हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज मी बनवणार आहे मटण. तर चिकन अक्काला जास्त काही खाऊ वाटत नाही, त्याच्यामुळे म्हटलं की आज मटण बनवावं. तर हे बघा, आणले आज मटण. तर आज तुम्हाला मटणाची रेसिपी मी दाखवणार आहे. चिकनची रेसिपी तुम्ही बघितली, मटणाची रेसिपी पण आता बघा. आणि वेगळ्या पद्धतीने मी हे मटणचं कालवण जे आहे ते करणार आहे. शिजायला पण वेगळ्या पद्धतीने टाकणार. तर नक्की बघा पूर्णपणे व्हिडिओ. आणि मस्त कसं झणझणीत करते चिकन, सॉरी मटण, ते नक्की बघा. तर चला, हे बघा मटण आणलेलं आहे हे. आता धुवून वगैरे स्वच्छ केले. तर पहिलं ही जी चरबी ना ते आपण तळून काढायची. तेल टाकलं मी ऑलरेडी. ही आधी चरबी. ओ ओ. तर कांदा वगैरे कापून ठेवला. तर मी ना हे चरबीचा रेसिपी ना अगोदर एक कुठंतरी बघितली होती, तर तीच माझ्या लक्षात आली. तर म्हटलं आज पण आपण असंच करूया. तर ती चरबी ना तेलामध्ये थोडीशी शिजवल्यामुळे ना ती तेल त्याचं तयार होतं आणि चांगली लागते, म्हणजे असं म्हणतात. मला काय चरबी ही आवडत नाही, मला फक्त सॉफ्ट मटण आवडतं खायला, बाकी हे असं आवडत नाही. चरबी वगैरे हड्डी वगैरे जास्त आवडत नाही मला. तर आता हे छान चरबी आपली थोडीशी वितळल्यानंतर, कडक झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कांदा टाकून घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे कांदा मस्तपैकी. आणि आज ना मटणची रेसिपी आहेत ना, मटण बनवणार आहे, त्याच्यामुळं घरचं वातावरण एकदमच मस्त आहे. कारण अक्काला मटण आवडतं, माझ्या मिस्टरांना पण आवडत असतं मटण. आणि म्हणजे नाही का आपण म्हणतो की डाळ भात रोजच आपण खाल्लं ना तर कुठंतरी मूड त्यांचा हे होतो की आमच्या घरात पहिल्यापासून मटण, मच्छी, अंडे बिंडे हे सगळं चालू असायचं. एक महिन्यापासून मी बंद केलं आणि आता वेगळं झाल्यापासून पण मी थोडंसं चेंजेस केलेत की मटण जास्त खायचं नाही, व्हेज वगैरे जास्त खायचं, व्हेजवर भर दिला आहे जास्त. तर त्याच्यामुळे कधीतरी मटण आणणं होतं. आणि आज मटण आणले तर घरचं वातावरण एकदम छान आहे, सगळे हॅप्पी हॅप्पी. ते म्हणतात नाही का, मटण आणलं की एक चिरायला बसती, एक वाटायला बसती, सासू काय चिरून देते, सून लगेच मसाला करून देते आणि सासऱ्याच्या फेऱ्या चालू असतात हॉलमधून, किचनमधून, ते तशी एक प्रकार आहे. तर छान मटण आधी वाफवून घेऊया आपण आणि त्याच्यानंतर मस्तपैकी त्याचं कालवण करून घेणार आहे.
तर त्यानंतर मटण शिजल्यानंतर मी लगेचच मसाला वगैरे भाजून घेतला चांगला, चांगलं मोठं जास्त खोबरं टाकलं. दरवेळेस मी बचत करत असते, थोडं थोडं खोबरं टाकत असते, कारण पुरलं पाहिजे महिनाभर. पण ह्या वेळेस ना जास्त मी खोबऱ्याचा वापर नव्हता केला महिनाभर आणि त्याच्यामुळे भरपूर खोबरं शिल्लक होतं आणि म्हणून मी जास्त खोबरं वापरलं. तर छानपैकी याचं एक मोठा खोबरा असा वापरला आणि मसाला छानपैकी तयार करून घेतला आहे. मिरची वगैरे, अद्रक लसूण सगळं टाकणार आणि मसाला छानपैकी फिरून घेणार बारीकसर, ज्याच्यामुळे आपलं ग्रेव्ही जे आहे ते छान अशी घट्ट होईल आणि एकदम छान टेस्टी होईल. तर आताशी शिजवले तेवढ्यातच किती छान तर्री सुटली बघा. तर इथं अक्काचं कालवण मी करून घेणार आहे. तर ते व्हिडिओमध्ये आलं नाही अक्काचं कालवण मी केलेलं. तर आज अक्काच्या आवडीचं मटण आहे म्हटल्यानंतर त्यांना तर त्यांचं आवडीचं पाहिजेच, म्हणजे ते फिक्कं खातात आणि आम्ही जास्त तिखट. तर आज मी आमच्यासाठी जास्त तिखट बनवणार होते, कारण मटणचं कालवण झणझणीतच चांगलं लागतं. तर दरवेळेस मी थोडंसं नॉर्मल तिखट बनवते, पण आजचं कालवण जरा छान झणझणीत बनवते, कारण मला झणझणीत खायला <laughs> आवडतं आणि मिस्टर पण खातात, माझा मुलगा पण खातो झणझणीत कालवण, आवडतं त्यांना पण. तर छानपैकी मसाला वगैरे तळून घ्यायचं. इथं लाल मिरची पावडर टाकली लाल कालवण दिसण्यासाठी अजून. तर मस्त मसाला तळल्यानंतर आपलं कालवण रेडी होईलच. तर आज ना माझं डोकं दुखत होतं आणि डोकं दुखत होतं तरी मी गावात म्हणजे भाजीला गेले, भाजी आणली, स्वयंपाक वगैरे चालू झाला, चालू म्हणजे स्वयंपाक वगैरे केला सगळं. कारण कधी कधी मला सवय नसते चहा वगैरे प्यायची आणि आज खारी बटर आणलं होतं, तर त्याच्यामुळे मग मी चहा पिले आणि त्याच्यामुळे अगोदरच डोकं दुखत होतं माझं, त्यात जास्त दुखायला लागलं आणि पित्त झाल्यासारखं, मग ते अजून डोकं दुखायला लागलं. आणि पण तसाच माझा स्वयंपाक वगैरे तसाच चालू होता. तर आता इथं आपलं तेल सुटायचं बाकी आहे आणि मी तरी पण ह्यातलं थोडंसं जे वरचं वरचं पाणी जे तेल आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घेत होते आणि ते मसाला छान शिजून घेतला. तर त्यानंतर छान आपलं तेल सुटलं, त्यानंतर मग मी इथं मटण वगैरे टाकलं. तर आज पण 3 वेगवेगळ्या ठिकाणी काढावं लागलं, कारण अक्कासाठी वेगळं, समीक्षासाठी वेगळं आणि आमच्यासाठी झणझणीतवालं वेगळं. तर चला आजचं कालवण तुम्हाला दाखवेलच नंतर. मग माझं काल म्हणजे का स्वयंपाक वगैरे झाला आणि मी अक्काला सांगितलं डोकं वगैरे दुखतं, तर अक्का म्हणलं थांब मी दिष्ट काढते. तर म्हणलं नको मीठ उतरते म्हणलं, तर म्हणलं नको मीठ उतरायची काही गरज नाही, मला कोणाची नजर लागणार. तर म्हणलं तसं नाही, ते उतरायला मग राहीन बघ डोकं. मग म्हटलं बरं ठीक आहे.
जर राहत असेल तर मग चालेल. तर आता इथं अक्का माझं नजर वगैरे काढतात. तर एकदा मीठ उतरून काढली, दुसऱ्यांदा त्यांनी झाडू वगैरे उतरला आणि मग ते झाडूनी पण काढली. तर मग थोड्या वेळानंतर थोडंसं आराम केला आणि एक गोळी खाल्ली अगोदर, नंतर आराम केला आणि नंतर मग माझं डोकं दुखायचं राहून गेलं. तर अशा प्रकारे माझ्या अक्कांनी नजर वगैरे काढली आणि आता कालवण आपलं रेडी होतं इथं. तर वरनं मी आता ह्याच्यामध्ये छानपैकी कोथिंबीर चिरून टाकते. तर छान असं तर्री वगैरे आली होती कालवणाला, मस्तपैकी झणझणीत असं झालं होतं आणि टेस्टी पण झालं होतं छान. आणि मिस्टर पण खुश झाले, भरपूर दिवसांनी मटण वगैरे खाल्ले त्याच्यामुळे. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.